नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
जालन्यात चोरीच्या उद्देशाने संशयास्पद अवस्थेत फिरताना दोघे दिसून आले होते. पहाटे चार वाजता तोंडाला रुमाल, डोक्यावर टोपी, अंगात स्वेटर आणि हातात काठी आणि पिशवीत धारदार शस्त्र घेऊन फिरणारे दोघे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेत. हा व्हिडिओ समोर आल्यामुळे जालना शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालंय.
जालन्यात चोरीच्या उद्देशानं संशयास्पद अवस्थेत दोन अज्ञात व्यक्ती रात्रीच्या वेळी फिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. पहाटे चार वाजेच्या सुमारास तोंडाला रुमाल, डोक्यावर टोपी, अंगात स्वेटर असा पेहराव करून हातात काठी आणि पिशवीत धारदार शस्त्र घेऊन हे दोघे फिरताना दिसून आले. हे दोघे जालना शहरातील नया बाजार परिसरात फिरताना सीसीटीव्हीत दिसले असून ते चोरीच्या उद्देशाने फिरत असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे शहरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. दरम्यान पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवून चोरीच्या घटनांना आळा घालावा तसेच या दोन्ही अज्ञात संशयितांना लवकरात लवकर ताब्यात घ्यावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.
जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी लाठीकाठी फिरवण्याचा आनंद घेतलाय. जालन्यात आयोजित शिवकालीन युद्धकला स्पर्धेदरम्यान खोतकरांना लाठीकाठी फिरवण्याचा मोह आवरता आला नाही. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी लाठीकाठी फिरवण्याचा आनंद घेतला. छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवकालीन युद्धकला स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेला आमदार अर्जुन खोतकर यांनी उपस्थिती लावून पारंपरिक शस्त्रकला, दांडपट्टा, लाठीकाठी आणि तलवारबाजी अशा शिवकालीन युद्धकलेचं निरीक्षण केलं. यावेळी स्पर्धेदरम्यान खोतकरांना लाठीकाठी फिरवण्याचा मोह आवरता आला नाही. त्यांनी हातात लाठी घेत कौशल्याने लाठी फिरवण्याचा आनंद घेतला.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जालन्यात भव्य शिवगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. सुप्रसिद्ध गायक रवींद्र खोमणे यांच्या मंजूळ आवाजात हा कार्यक्रम सतरा फेब्रुवारी रोजी अंबड चौफुली परिसरात आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला शिवभक्तांनी हजेरी लावावी असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ दावजी. नमस्कार, मी गायक रवींद्र खोमणे. मी येतोय आपल्या जालना शहरात. शिवजन्मोत्सव समिती दोन हजार सव्वीस अध्यक्ष आहेत योगेश कदम पाटील आणि उपाध्यक्ष आहेत पंकज बागल पाटील. यांनी शिवजयंती निमित्त भव्य शिवगीतांचा कार्यक्रम मंगळवारी सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी ठीक सात वाजता आयोजित केला आहे अंबड चौफुली जालना येथे. तर सगळ्यांनी या आणि या शिवगीतांचा आस्वाद घ्या. जय शिवराय.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.